राऊत साहेब हे लाभलेले आहेत. प्रथमतः या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी सर्व मान्यवर पाहुणे फीत कापून या कार्यक्रमाचं उद्घाटन करतील. तत्पूर्वी सेवादलासाठी दल खडे हो, दल विश्राम. सर्वांनी बाहेर उद्घाटनाच्या स्थळी जायचं आहे, मान्यवरांनी सुद्धा आणि आपल्या सेवादलांनी सुद्धा. प्रथमतः आपण आदरणीय राऊत साहेब यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन करून घेऊया आणि नंतर पुढं पुढचा कार्यक्रम. तर हा भव्य रक्तदान शिबिर घेतोय.
हो हो.
उद्घाटन होत आहे. सर्वांनी जयघोषमध्ये साथ द्यायचा आहे. बोले सद्गुरु माता सुदीक्षा सविंदर हरदेवजी महाराज की जय. निरंकारी राजमाता गुरुवचन अवतार की जय. माननीय राऊत साहेब तसेच हजारे दादा, महात्मा कैलासजी पाटोळे साहेब हे सर्वजण या ठिकाणी स्टेजवर यायचे आहेत. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे.
काय म्हणता डॉक्टर? अरे.
सर्व सेवादलांना या ठिकाणी येऊन बसायचं आहे. मान्यवर मागचे जे प्रमुख पाहुणे, मान्यवर आलेले डॉक्टर साहेब, पॅथॉलॉजी लॅबचे सर्व यांना विनंती की त्यांनी पुढे येऊन बसायचं आहे.